हॅलो, हाय मैत्रिणींनो, चला पटापट जॉईन होऊन घ्या. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सुंदर सुंदर असं ब्लाऊजचं कलेक्शन दाखवणार आहे. कोणतेही दोन तुम्ही परचेस करू शकताय फक्त साडेचारशे रुपयाला. Four fifty plus shipping charges वेगळे असणार आहे. ठीक आहे, चला वन बाय वन आपण कलेक्शन बघणार आहोत. ठीक आहे, क्लिअर दिस कमेंट करायची आहे. क्लिअर असेल तर प्लीज कमेंट करा. ठीक आहे, चला स्टार्ट करूयात. वन बाय वन मी कलेक्शन दाखवून देते. ओके, ज्या कोणी नंतर लाय बघतील, व्हिडिओ बघतील त्यांनी नंतर परचेसही करू शकता. ठीक आहे, चला वन बाय वन मी दाखवून देते. छान छान कलेक्शन आहे. Strecheble ब्लाऊज असणार आहे, फुल्ली इंटरलॉक फिनिशिंग आहे. ओके, चलो वन बाय वन मी शो करते. ठीक आहे, चलो बघू शकताय, मस्त असं ब्लॅक कलरमध्ये जाणार आहे. पूर्ण याला हे गोल्डनचे मणी आहेत. ठीक आहे, पूर्ण गोल्डनचे मणी आहेत. स्ट्रेच बघून घ्या, खूप सुंदर आहे. स्ट्रेच बघून घ्या. ठीक आहे, एम एल एक्सेल पर्यंत तुम्ही हे परचेस करू शकता. M L X L. Okay, quality एकदम बेस्ट जाणार आहे. ओनली फोर फिफ्टीला टू हे बघू शकता. ठीक आहे, पूर्णपणे हे इंटरलॉक फिनिशिंग जाणार आहे. स्ट्रेच बघून घ्या ब्लाऊजचा. ठीक आहे, स्ट्रेच बघून घ्या आणि कम्फर्ट झोनमध्ये असतात, एकदम कम्फर्ट असतात. वेअर केल्यानंतर तुम्ही बघू शकताय एकदम कम्फर्टेबल येणार वाल्यांनी हे ब्लॅक कलरचं बुक करू शकता. ठीक आहे, एम एल एक्सेल. ओके, हे बघा पूर्ण फुल्ली इंटरलॉक आहे, बॅकने पण दाखवतीये. ठीक आहे, ओके, मस्त जाणार आहे. मस्त असा पीस आहे ब्लॅक कलर. बुकिंगसाठी फक्त काय करायचंय, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे लाईव्ह सुरू असताना आणि मी जो व्हॉट्सअप नंबर देईल तिथं तुम्ही बुकिंग नंबर टाकू बुकिंग करू शकता. ठीक आहे, ब्लॅक कलर साडेचारशेला कोणतेही दोन घ्या, सेल असणार आहे, बिग सेल, साडेचारशेला कोणतेही दोन. ठीक आहे, चलो नेक्स्ट. हा एकच पीस आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. फुल हँडवाला, फुल हँडवाला आहे, फुल हँडवाला आहे. स्ट्रेच बघून घ्या, ब्लाऊजचं स्ट्रेच बघून घ्या. M L X L double X L पर्यंत वाप घेऊ शकता. M L X L double X L पर्यंत. ठीक आहे, हे बघा फुल्ली येतो. M L X L double X L पर्यंत घेऊ शकता. बेबी पिंक कलर आहे, मस्त असा बेबी पिंक, क्वालिटी एकदम बेस्ट. ठीक आहे, क्वालिटी अशी बेस्टमध्ये जाणार आहे. त्यानंतर हा एक बघून घ्या, शॉर्ट हँडमध्ये जर कोणाला हवं असेल तर तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, हा फक्त एल आणि एक्सेल वाल्यांना जाईल, एल आणि एक्सेल, एम एल आणि एक्सेल वाल्यांसाठी आहे. ठीक आहे, शॉर्ट हँडमध्ये मस्त असा हा गोल्डन कलर जाणार आहे, त्यावर छोटी छोटी अशी डिझाईन आहे, बघू शकताय. ठीक आहे, लेस वर्क दिले आहे फ्रंट आणि बॅकला, अशा प्रकारे हे लेस वर्क आहे. सो कुणाला हवं असेल त्यांनी परचेस करा. फोर फिफ्टी, कोणतेही दोन तुम्ही घेऊ शकताय, फोर फिफ्टी. ठीक आहे, फोर फिफ्टीला कोणतेही दोन घेऊ शकता. ओके, त्यानंतर हा एक गोल्डनमध्ये बघा, थ्री फोर्थ हँड जाणार आहे. छोटे छोटे इथे बुट्टीज दिलेल्या आहेत. ठीक आहे, छोट्या छोट्या बुट्टीज दिलेल्या आहेत. थ्री फोर्थ हँडमध्ये गोल्डन गोल्डन कलर. ठीक आहे, कशावरही मॅच होणारा असा गोल्डन कलर आहे मस्त. पूर्णपणे हे लेस वर्क दिलेलं आहे. कुणाला हवं असेल तर बिंदास्त घेऊ शकता. ठीक आहे, कुणाला हवा असेल तर बिंदास्त. Any two four five zero, any two four five zero. चलो मिक्समध्ये दाखवते, पीसेस आहेत शिल्लक, सो पटापट पटापट घेऊन टाका. ठीक आहे, मस्त असा ब्लॅक कलर जाणार आहे आणि बघू शकताय अशी छान फ्लॉवरची डिझाईन येणार आहे. ठीक आहे, ही प्रिंट वगैरे काही नाही, त्यामुळे वॉश करा, कसंही वॉश करा बिंदास, काही होत नाही. ठीक आहे, कलर जात नाही, श्रिंक होत नाही आणि कसंही ठेवा, कसंही वॉश करा. हे बघा मस्त जाणार आहे. ठीक आहे, मस्त अशी छोटी छोटी फ्लॉवर प्रिंट आहे. Okay, four fifty, four fifty, any two four fifty. चलो हे बघा, तो जो ब्ला सगळ्यात स्टार्टिंग वाला ब्लॅक कलर दाखवला त्यामध्ये हा मरून कलर येईल, त्यामध्ये हा मरून कलर. ओके, त्यानंतर शॉर्ट स्लीव्ह मध्ये जो गोल्डन मधला हा रेड कलर, त्यामध्ये हा रेड कलर. सुंदर सुंदर पीसेस आहेत, अजिबात मिस करू नका. पटापट पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करून टाका. Four fifty big sale, big sale of Strecheble blouse. Okay, पटापट घेऊन टाका. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी प्लीज घ्या.
और ऑरेंज
त्यानंतर हा एक बघून घ्या, गोल्डन थ्री फोर स्लीव्ह मधला दाखवला, M L X L double X L. Okay, M L X L double X L. त्यानंतर हा सिंगल पीस आहे ग्रे कलर, ओनली एम आणि एल वाल्यांनी घ्या. ओनली एम आणि एल, ब्रासो टाईपमध्ये आहे, बघू शकताय ब्रासो टाईपमध्ये आहे. खूप सुंदर फिनिशिंग जाते ब्लाऊजची, प्रत्येक ब्लाऊजची फिनिशिंग आणि इंटरलॉक फिनिशिंग असल्यामुळे तुम्ही बिनधास्त घ्या. क्वालिटी एकदम छान आहे, क्वालिटी एकदम छान आहे. हे बघा, एम आणि एल वाल्यांनी घ्या फक्त. हा ग्रे कलर फक्त एम आणि एल वाल्यांसाठी आहे.
पंचर है हमारा.
त्यानंतर ब्रासोमध्येच हा एक आहे, असा आमसुली कलर आहे, डार्क आमसुली कलर. त्याला हे बघा हँडला असे पॅच येणार आहे, हँडला अशा प्रकारे हे पॅच येणार आहे. हे बघा हँडला अशा प्रकारे हे पॅच येणार आहे. ओके, हे बटन आणि हे खाली असे नॉट दिलेले आहेत. कोणतेही दोन घेऊ शकता. फोर फिफ्टी प्लस शिपिंगला जाईल, फोर फिफ्टी प्लस शिपिंगला जाईल. बघू शकताय खूप सुंदर क्वालिटीमध्ये जाणार आहे. सो बिंदास्त बुक करा, खूप सुंदर क्वालिटी आहे.
छोटासा पकडना तर ठेवला.
ऐसा पकाना चाहिए.
हे बघा, हा रेड कलर, त्यामध्येच मी जो दाखवला एम आणि एल मध्ये हा, त्यामध्ये हा रेड कलर जाणार आहे, रेड कलर. ठीक आहे. त्यानंतर हा एक शॉर्ट स्लीव्ह मधला आमसुली कलर जाईल, आमसुली कलर. ओके, डार्क आमसुली कलर आहे शॉर्ट स्लीव्ह मधला. Four fifty any two four fifty.
होता है और
ठीक आहे, फोर फिफ्टी प्लस शिपिंग.
आसमान
हे बघा, हा बघूया थोडासा फॅन्सी लुकिंग मध्ये हे ऑर्गेन्झा स्लीव्ह इथे जाणार आहे. Organza sleeve fabric quality best आहे, फॅब्रिक क्वालिटी बेस्ट आहे.
तैयार है.
एम एल एक्सेल पर्यंत घेऊ शकता, एम एल एक्सेल पर्यंत घेऊ शकता.
यहाँ से आता है.
खूप सुंदर जाणार आहे, बिंदास्त बुकिंग करा. ठीक आहे, चलो. त्यानंतर हा एक बघून घ्या, व्हाईट ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्येच जाणार. हे बघा, सुंदरसं नेट आहे आणि नेटच्या मध्ये हे सिक्वेन्स दिलेलं आहे, नेटच्या मध्ये हे सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे. हे बघा. आणि प्लीज जे कोणी लाईव्ह बघतायत, नवीन व्हिडिओ बघतायत, म्हणजे लाईव्हचा व्हिडिओ बघतायत, त्यांनी please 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 channel like आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, सपोर्ट करा. ठीक आहे, thank. बघून घ्या, हा व्हाईट बघून घ्या, मल्टी कलर मध्ये जाणार आहे, मल्टी कलर मध्ये. ठीक आहे, सुंदर जाणार आहे, थ्री फोर स्लीव्ह.
चिकन खरीदा.
त्यानंतर हा एक त्यामध्ये पिंक कलर, पिंक कलर जाणार आहे, पिंक कलर मस्त असा पिंक कलर, तो पण मल्टी कलर मध्ये जाणार आहे. फक्त एम आणि एल वाले घ्या, ओनली एम अँड एल वाले. एस वाल्यांनी जरी बुक केला तरी होऊन जाईल, एस वाल्यांनी स्मॉल साईज वाल्यांनी जरी बुक केला तरी होऊन जाईल. ठीक आहे, चलो मस्त असा पीस आहे, तो पटापट पटापट बुकिंग करा. ठीक आहे, एनी टू फक्त साडेचारशे प्लस शिपिंग. ठीक आहे, चलो भेटूयात आता नेक्स्ट लाईव्हला. Bye bye.